नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल अशी आशा करते. आज आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आहे आणि जवळपास ब्रिस्बनपासून आम्ही 101 किलोमीटर ड्राईव्ह करून एका लोकेशनला पोचलो आहोत. लोकेशनचं नाव आहे मलिनी आणि हा जो आम्ही जिथं थांबलो आहे तो स्पॉट आहे माउंटन रोड स्पॉट. आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे माउंटन्स आहेत रांगांमध्ये. स्टार्टिंग जे इथून होतं माउंट कोकिनपासून टिल माउंट टुनुबुंडा. तर ह्या ज्या डोंगर रांगा आहेत ह्या जवळपास 260 हेक्टर एरियामध्ये पसरलेल्या आहेत आणि ह्याला आपण सह्याद्रीसारख्या म्हणू शकणार नाही, पण त्या टाईपमध्ये ह्या रांगा आहेत आणि दूरवर पसरलेल्या आहेत. त्याच्या अधोमध गावं वसलेली आहेत, पण तेवढे डिफिकल्ट रांगा नाही आहेत ह्या. आणि एकंदरीत आज वेदर खूप सुंदर आहे. I mean म्हणजे बऱ्याच दिवसांनी जॅकेट घालायची वेळ आलेली नाही आहे, त्यामुळं बरं वाटतं, मस्त वाटतं. आणि अशा पद्धतीने आमची आजच्या दिवसाची सुरुवात केली आहे. तर मला असं वाटतं की दिवसाची सुरुवात तर खूप छान पद्धतीने झाली आहे, निसर्गाच्या अगदी जवळ जाऊन. तर आमचा पुढचा स्टॉप जो आहे तो Maleni Botanical Garden. तर आपण पुढच्या स्टॉपला भेटूच. आम्ही आता पुढचा स्टॉप घेतला आहे तो म्हणजे Maleni Botanical Garden. आणि इथं आल्यानंतर खूप सुंदर प्रसन्न वाटतंय. एकंदरीत खूप निसर्गरम्य परिसर आहे. माझ्या मागच्या बाजूला बघू शकता, सुंदर झाडांना कलर आलेला आहे, सुंदर एक झाड आहे आणि ते पाहून असं वाटतं की वॉलपेपर सेट करावा काय. आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त नजरेत कैद करू शकतो, इतक्या सगळ्या गोष्टी आपण कॅमेऱ्यामध्ये कैद नाही करू शकत. असंच काहीतरी दृश्य आहे. आणखीन एक महत्त्वाचं, तुम्ही आजपर्यंत पाहिलं असेल की बोलणारे पोपट किंवा ऐकलं असेल, टीव्हीमध्ये पाहिलं असेल, तर ते आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत बोलणारे पोपट.
Oh, bless you.
Hey! <laughs> It's got a cough. <laughs> Well done. Oh, that is brilliant.
Say, achoo! Say, da, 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 da. Again, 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 again. You did so good though.
Yeah, good.
I love you. Look, she's so gentle. She's so gentle.
I love you. I love you. How are you?
Yeah. Why not on your shoulder?
It's gonna bite, I guess.
It won't bite you, I promise.
She's scared. Ooh. हा, इकडे बघ, बोल ना त्याच्याशी.
तो गेला बाबा. चावते थोडं.
Ooh.
You said you want on hat, na? That's why they listen.
Looks nice.
They heard that.
Yeah. Hello. Hello.
Not do anything, I promise. She's just sitting there. Her name's Cookie.
What's her name? What's her name?
Cookie.
Cookie.
See, Cookie.
Look, she's just sitting there.
Not in mouth.
She loves little cuddles.
No, no.
They're very gentle.
ते दादा दाखव हॅटवर. मामा मामी करायचं. Welcome welcome मामा मामी.
हातावर यायचं.
Go on top. Go on top. Go, go, go.
हा, नाही नाही, अशी कर मान, तिरपी कर. हा,
Go on top.
तो चालला, तो चालला, त्यांनी
तो इकडे, हा तो.
चालला.
टोपी खाल्ली.
हा.
Yeah, he'll climb onto, just
इकडे नाही टोपी
He wants
climb onto your
खातात.
to climb.
hat.
हा, तो आला.
हा, त्याला बघून आता हा पण जाईल.
You wanna go?
हा,
You wanna go? Go, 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 go.
त्याला सापडत नाही बिचाराला.
It's like, I'm good here.
Yeah. You wanna go?
He wants to under a shadow. <laughs> That's why.
सगळेच घेतात.
आमका ते बाईट करतं.
Yeah.
तर आम्ही आताच माझ्या मागच्या बाजूला जे बर्ड्स पॅराडाईज आहे तिथे जाऊन भेट देऊन आलो. तर तिथे अगदी छोट्यातल्या छोट्यापासून मोठ्या साईजपर्यंत म्हणजे 1.5 किलोपर्यंतचे पोपट आहेत आतमध्ये आणि मेन म्हणजे ते वेगळे वेगळीकडून आणलेले आहेत. आतला जो एक्सपिरियन्स होता तो खूप अविस्मरणीय एक्सपिरियन्स आहे.
Oh my God.
आयुष्यात एकदा तरी करावा असा एक्सपिरियन्स आहे.
टोपी गेली.
मी जास्त काही सांगण्यापेक्षा तुम्ही हा video शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला नक्की कळेल की आतमध्ये आम्ही काय एक्सपिरियन्स केला, कारण ते शब्दात व्यक्त करणं it's not possible.
Come on, go, go, go. Go on it.
तो काहीतरी खातोय.
Go on his shoulder. Go on his shoulder.
तुमची टोपी करा त्याला, टोपीवरती येईल.
टोपी.
नको.
Ooh, it's so big. कसलं हेवी असेल.
Omkar,
Chiki.
Chicken, and then this is Bossy, so they're sisters. Chicken and Ready, chicken?
How do you remember their name?
Oh, very different. They all have their own personalities.
Okay.
Ready, chicken? Go, chicken! There we go.
Chicken. हे इकडे बघ.
Yeah. Come, come.
याला असंच.
All right, so Sammy's come down to say hello.
Omkar इकडे बघ.
So kids, if you just want to keep your distance from her, but otherwise adults, she does love a little tickle behind.
Make sure Sammy's not following me.
Oh.
आला बाई आला.
कलरफुल आहे का?
नाही नाही, गेला तर परत.
The door to the next aviary are quite used to having lots of small birds around her, whereas some of the other big birds and the macaws now up for comparison. And then we've got an Alexandrine male just sitting over there on that guy's shoulder. No. There we go. I'll put him on your shoulder. <laughs>
Main म्हणजे आणखीन एक आतमध्ये जे पॅरेट्स आहेत ते India तून आहेत, साऊथ आफ्रिकेमधून आहेत आणि बिग साईजचे आहेत.
ए, इकडे बघा nutan. अरे,
तर video शॉर्ट पण नक्की पहा आणि तुम्ही तो अनुभव घ्या.
So Catalina macaws are also sometimes called rainbow macaws. As you can see, they are basically bursts of rainbow. There we go. So the Catalinas are actually a hybrid. So they are a cross between a blue and gold macaw and a scarlet macaw. So that is Rocket, and then we have another boy called Cruiser as well. Hello. Would you guys like to have a hold?
Gayatri इकडे बघ.
No, don't leave the you right, or do you want to roll? Yeah, of course. There we go. Step up.
It's too heavy.
Step up.
माझ्याकडे बघा.
Step up, please. Step up.
Photo नको दाखवू त्याला, फोटो खाऊ. अरे या आमच्या ठीक आहे.
Let's stand here with mama papa.
Oh, hang on. I'll just get her tail out of the way. Everyone's got one.
That's enough.
All right.
The heavy one.
You guys like to have a hold?
Oh,
Macaw in the world, however, she does have the hardest bite. So her bite maxes out at about 3,500 PSI.
पडला?
So in comparison to our human bite, which is only 150. So you want to compare that to another animal you may know, the Nile crocodile is the largest crocodile in the world. Their PSI sits between 6,000 to 7,000. So it's basically half a macaw's bite. Half a crocodile's bite. So that is why when we have people coming in here, we don't want to scare you by telling you that they can do damage, but they very well can. So we got to make sure.
say bye again. Say bye.
See, wave, wave, wave
Bye.
Can you open his wing?
goodbye. Good girl.
Open his wing.
Oh no, she doesn't do wings.
Wing, wing.
No, she just does the wave.
Okay.
तुमच्या शेतात किंवा जवळपासच्या झूमध्ये इतके मोठे मोठे पोपट आहेत का, किंवा ते तुम्ही पाहिलेत का? ते पाहिले असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
Sometimes come with behavioural problems or things that we do have to correct. So they are very much a lifelong commitment. They live.
तर आता आम्ही आलो आहोत फार्म्स फ्रेंड पॉईंटला, म्हणजे बेसिकली शेतकऱ्यांचे जे शेतामध्ये आढळणारे जे प्राणी असतात किंवा शेतकऱ्यांच्या क्लोज असणारे प्राणी ते आहेत इथे. तर मला बऱ्यापैकी इथे शेळी दिसते, डॉंकी दिसते, गाढव आहे, नंतर ससा वगैरे आहे. तर हे प्राणी का ठेवले तिथे? तर इथे प्रत्येकाच्याच घरी हे प्राणी पाळले जात नाहीत.
तर जेणेकरून लहान मुलांना ते प्राणी माहीत व्हावे, त्यांची भीती जावी आणि प्राण्यांबद्दल आदर निर्माण व्हावा, त्याच्यासाठी हे इथे पाळलेले आहेत. आणि जाऊन तुम्ही हात लावू शकता. काही कोंबड्याही दिसतात मला. तर लहान मुलं जातात, हात जातात, त्यांना पूर्ण इन्फॉर्मेशन वगैरे दिली जाते. तर एकंदरीत छान मिळाले, पण आपल्याला ह्याचं विशेष कौतुक नाही, कारण लहान असताना आपल्या घरोघरी असायचे. असं म्हणू शकतो की आजचं जनरेशन तितकं लक्की नाही आहे की त्यांना ते इतकं क्लोज बघता येईल. काही डॉलर पे करायचे आणि इथे येऊन बघावं लागतं. संध्याकाळचे जवळपास 4:30 वाजले आहेत आणि आज दिवसभर आम्ही खूप तसं थकलो पण आहोत. तर आजचा video इथेच थांबवत आहे. तर कसा वाटला आजचा video ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. video आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे video पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye and take care.